फूल आणि भिंत या दोन्हीच्या बांधकामामध्ये समान गोष्टी वापरल्या जातात, तरीही पूल लोकांना जोडण्याचे काम करतो आणि भिंत लोकांना एकमेकांपासून वेगळे करण्याचे. माणसालाही देवाने समान बनवले आहे, परंतु त्याची वर्तणूक त्याच्या संस्कारावर अवलंबून असते. आपले येणारे भविष्य अधिक चमकदार बनवण्यासाठी स्वतःमध्ये असलेली सर्व ताकद लावून कार्य करा. जोपर्यंत परमेश्वर तुमच्या सोबत आहे तोपर्यंत कोणतीही गोष्ट अशक्य नाही. यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी स्वतः बनवलेल्या मार्गाचाच उपयोग करा. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा खूप सोपा प्रश्न वाटायचा आणि मोठ्यापणी तो तितकाच अवघड वाटतोय. आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नाही. यश कधीही मोठे नसते, यश प्राप्त करणारा मोठा असतो. मैत्री कधीच मोठी नसते, मैत्री टिकवणारे नेहमीच मोठे असतात. एकदा उमललेले फुलं पुन्हा उमलत नाही, तसेच एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही. त्यामुळे वेळेचा योग्य वापर करा. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना जपलेच पाहिजे, कारण कोण कधी उपयोगाला येईल हे सांगता येत नाही. आपल्यामधील अहंकार काढून स्वतःला हलके बनवा, कारण उंच तेच जातात जे हलके असतात. निर्जीव घड्याळ जर कुणासाठीच थांबत नसेल तर तुम्ही तरी का कुणासाठी थांबता? जिलेबी फक्त गोड नसून एक महत्त्वपूर्ण संदेशही देते की स्वतः कितीही गुंतलेले असले तरीही दुसऱ्यांना नेहमी आनंद द्या. जीवन जगण्याचे दोन मार्ग बनवा. एक जे आवडते ते साध्य करा आणि दुसरा जे साध्य केले आहे ते आवडीने जगा. मैत्री आणि नाती या दोन्ही गोष्टी अशा आहेत ज्यांना किमतीमध्ये मोजता येऊ शकत नाही, परंतु त्या हरवल्या की त्याची किंमत मात्र फार मोठी मोजावी लागते. संघर्षामध्ये फक्त एवढेच लक्षात ठेवा, जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही इतरांसमोर आदर्श निर्माण कराल आणि जर तुम्ही हरलात तर इतरांना मार्गदर्शन कराल. मनुष्याची अनमोल संपत्ती त्याचे वर्तन आहे आणि संपत्तीपेक्षा जगात दुसरी कोणतीच संपत्ती मोठी नाही. आयुष्यामध्ये रिस्क घेण्यास कधीही घाबरू नका, कारण जिंकलात तर यशस्वी व्हाल आणि हरलात तर अनुभव मिळेल. भाग्यवान ते लोक नसतात ज्यांना सर्व काही चांगले मिळते, पण भाग्यवान ते असतात ज्यांना जे काही मिळाले आहे त्याला ते चांगले बनवतात.
सुख व्यक्तीच्या अहंकाराची परीक्षा घेते तर दुःख व्यक्तीच्या संयमाची, आणि या दोन्ही परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या व्यक्तीचे जीवन यशस्वी होते. काय फरक पडतो आपल्याकडे किती लाख, किती करोड, किती घरे, किती वाहने आहेत, अन फक्त दोन भाकरी आणि जीवन तर एकच आहे. फरक तर या गोष्टीने पडतो की आम्ही किती क्षण आनंदाने घालवले आणि किती लोक आमच्यामुळे आनंदित आहेत. शक्ती आपल्या आवाजामध्ये नाही तर विचारांमध्ये ठेवा, कारण शेती पावसाळ्यामध्ये करतात, पुरामध्ये नाही. राग आणि वादळ दोन्ही समान आहेत. हे शांत झाल्यानंतरच किती नुकसान झाले आहे हे समजते. म्हणूनच नेहमी हसत राहा, चांगले विचार करत राहा, कारण चांगले विचार मनाला शुद्ध करतात. मनुष्य हा स्वतःवर ठेवलेल्या विश्वासावरच घडत असतो. जसा विश्वास तो स्वतःवर ठेवतो तसाच तो भविष्यात घडत जातो.